नमस्कार, मी वैभव छाया. तुम्हाला माहिती आहे का 110 बिलियन अमेरिकन डॉलर्स म्हणजे किती होतात? अमेरिकन डॉलर्स आणि बिलियनचा हिशोब लावणं आपल्याला थोडंसं जडच जातं, म्हणून आपण या डॉलर्सचा हिशोब भारतीय चलनामध्ये समजून घेऊयात. भारतीय चलनात ही रक्कम होते 91 खर्व 89 अब्ज 87 कोटी 30 लाख रुपये. खर्व हा शब्द किंवा एकक आपल्याला सवयीचा नाही, म्हणून थोडंसं सोपं करूयात. 9189 अब्ज 87 कोटी 30 लाख रुपये आणि हा आकडा आहे मुकेश अंबानीच्या संपत्तीचा. पण आपला आजचा विषय अंबानीची संपत्ती नाही, तर विषय आहे अशा एका सामाजिक रोगाचा जो सुरू होतो समाजातील अतिश्रीमंत घरांपासून आणि त्याचा स्ट्रेन इतका पॉवरफुल असतो की त्याची पकड समाजातील अतिशय खालच्या थरापर्यंत पसरत जाते आणि हा रोग प्रत्येकाला हवा हवासा वाटत असतो. या रोगापायी आपलं आयुष्याचं आर्थिक गणित जरी कोलमडलं, बिघडून गेलं तरी आपल्याला चालत असतं, पण त्यासाठीची हाव मात्र आपली काहीही कमी होत नाही. भारतात होत असलेले महागडे लग्न हाच तो रोग आहे. एक आलिशान साखरपुडा, 2-3 प्री वेडिंग, मग एक आलिशान लग्न आणि लग्नानंतरचे सगळे सोपस्कार असं मिळून अनंत अंबानीच्या लग्नाचा खर्च 5,000 कोटींवर गेलाय. भारतात याआधी खूप आलिशान लग्ने झालेली आहेत. अमेरिकेतील investment banking and capital market firm असलेल्या जेफरीजने अलीकडेच एक महत्त्वाचा अहवाल सादर केला आहे. या अहवालातील महत्त्वाच्या निरीक्षणांवर एक नजर टाकूयात, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की आपण भारतीय लग्न सोहळ्यांवर किती रुपयांचा खर्च करतो ते. जेफरीजच्या या अहवालानुसार बिग फॅट इंडियन वेडिंगवर दरवर्षी सुमारे 10 लाख कोटी रुपये म्हणजे 130 अब्ज डॉलर्स इतके खर्च केले जातात. अमेरिकेमध्ये सुमारे 70 अब्ज डॉलर खर्च केला जातो, तर चीनमध्ये 170 अब्ज डॉलर्सच्या आसपास लग्नांवर खर्च केला जातो. जेफरीजने नोंदवल्याप्रमाणे सरासरी भारतीय जोडपे शिक्षणापेक्षा विवाहावर सुमारे 2 पट जास्त खर्च करतात. खर्चाच्या दृष्टिकोनातून लग्नाच्या खर्चात सर्वात मोठा हिस्सा दागिन्यांचा आहे. ज्वेलरी मार्केटमध्ये 50% ते 55% दागिने हे लग्नासाठीचेच असतात. पण तरीही एक प्रश्न उभाच राहतो, तो म्हणजे इतकं ग्रँड फंक्शन करून हे श्रीमंत लोक नेमकं मिळवतात तरी काय? आणि त्याचं उत्तर सहसा आपल्या नजरेत येतच नाही. कोट्यावधी रुपये खर्च करून भारतात बोलवले जाणारे किंवा हे येणारे हे जे इंटरनॅशनल आर्टिस्ट आहेत त्यांना खरं तर भारताची बाजारपेठ खुणावत असते. रिहाना भारतात येऊन परफॉर्म करते, मीडियात वाहवाही मिळवते आणि त्याच वेळेस ती तिच्या ब्युटी प्रॉडक्ट्सचा भारतातल्या बाजारपेठेसाठी मोठा करार रिलायन्स उद्योगासोबतही करते. बिल गेट्सला काहीही करून त्याचं मायक्रोसॉफ्टसाठीचं आणि त्याच्या वॅक्सिनेशन कंपनीचं जे मोठं मार्केट आहे ते त्याला भारतात सेफ करायचं असतं. मार्क झुकरबर्गला मेटाच्या विस्तारासाठी आणि एलॉन मस्कला टक्कर देण्यासाठी आकाश अंबानीची साथ हवी आहे, कारण भारताचं मार्केट जर हुकलं तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं हे सर्वांनाच नीट ठाऊक असतं. WWEला भारतात नव्याने पाय पसरायचे आहेत. भारतात जॉन सेनाची लोकप्रियता किती आहे हे मी तुम्हाला वेगळं सांगायला नको.
काही घेणं न देणं असताना जॉन सेना लग्नात येऊन नाचतो तो काही अनंत अंबानी आणि तो मित्र आहेत म्हणून नव्हे, तर त्यांना इंडियन मार्केटमध्ये एक्सपान्शन करायचं असतं, एवढ्यासाठीच हा सगळा खटाटोप असतो. उदाहरण म्हणून अनंत अंबानीचं जामनगरमधलं प्री वेडिंग आठवून पहा. ती प्री वेडिंग कमी आणि वंताराचं प्रमोशन अधिक होतं. आता तुम्हीच पहा, फक्त वर्ष दोन वर्षात देशात आणि परदेशात फक्त जामनगरच्याच कैऱ्या आणि आंब्यांचं मार्केट कसं फोफावतं. नुसतं आंब्यांचंच मार्केट नाही, तर त्यावर डिपेंड असणारे अनेक प्रोडक्ट्स किंवा त्याच्यामधून बनणारे अनेक जे छोटे छोटे प्रोडक्ट आहेत ते सुद्धा येत्या काळात मार्केट डॉमिनेट करू लागतील. जसं आता टेलिकॉम इंडस्ट्रीमध्ये जिओ डॉमिनेट करतंय, अगदी तसंच. खरं तर वंतारा हे सुप्रीम कोर्टाने रिफायनरीमधून पसरवलेल्या प्रदूषणाची शिक्षा म्हणून बळजबरीनं उभं करावं लागलेलं जंगल आहे. नाहीतर रिफायनरी त्यांना बंद करावी लागली असती. सुप्रीम कोर्टाने तसे आदेश दिले होते की जर तुम्ही अशा पद्धतीचं जंगल उभं केलं नाही तर तुमची रिफायनरी सील होईल. पण आपदा में अवसर शोधून काढायची कला जर कुणाकडून शिकायची असेल तर ती फक्त गुजरात्यांकडूनच शिकावी. बळजबरीनं उभाराव्या लागलेल्या वंतारावर जी प्री वेडिंग झाली तिचा खर्च होता 1200 कोटी रुपये आणि हे देशातल्या 140 कोटी लोकांना अनंत अंबानीचं नाव माहीत करून देण्याचं सर्वात जास्त आणि स्वस्त प्रमोशनल कॅम्पेन होतं. ते स्वस्त यासाठी होतं की मार्केटमध्ये पर पर्सन मार्केटिंग कॉस्ट हा 85 ते 100 रुपये इतका असतो, पण प्री वेडिंगचा हिशोब होता तो फक्त 1200 कोटीचा आणि तो जर आपण पाहिला तर पर पर्सन खर्च येतो 8 रुपये 35 पैसे. म्हणजे वंतारांच्या हत्तीचं आणि अंबानीच्या अनंतचं प्रमोशन करायला रिलायन्सला खर्च आला फक्त 8 रुपये 35 पैसे. अंबानीने अनंतच्या लग्नात 5000 कोटी रुपये खर्च केले. त्याची संपत्ती मगाशी सांगितल्याप्रमाणे 91 खर्व 89 अब्ज 87 कोटी 30 लाख रुपये इतकी आहे. म्हणजे त्याने आपल्या मुलाच्या लग्नात फक्त अर्धा टक्का पैसा खर्च केलाय. किती? तर फक्त अर्धा टक्का. मुकेश अंबानीचं दिवसाचं उत्पन्न किती आहे तुम्हाला माहिती आहे का? तर ते आहे 163 कोटी रुपये. या वेगाने त्याला हा खर्च भरून काढण्यासाठी फक्त 30च दिवस लागणार आहेत. बरं, या 30 दिवसात तो व्हॅकेशनवर जरी गेला तरी त्याच्या संपत्तीत दर दिवसाला होणारी 163 कोटी रुपयांची कमाई ही काही थांबणारी नाहीये. आता आपण आपलं पाहूयात. या निमित्तानं मी माझं वैयक्तिक निरीक्षण आणि अनुभव तुमच्यासोबत शेअर करतोय. माझ्या नातेगोत्यात आजवर जी लग्न झाली आहेत त्यांचा खर्च जवळपास 20 लाख इतका सहज झालेला असेल. वधूपक्ष आणि वरपक्ष या दोघांनाही PFचे 5-5 लाख रुपये आणि वर एक्स्ट्रा खर्चासाठीचे अजून 5-5 लाख रुपये कर्ज काढून हे महागडे सोहळे केवळ बाह्य दडपणामुळे केलेले मी पाहिलेत, अनुभवलेले. जसं आम्ही इतके लग्न जेवलोय, इतक्या लग्नांमध्ये टोप्या, टॉवेल, साड्या असं हे सगळं काही आयरात स्वीकारलंय, अशासारखी खूप कारणं ते देत होते आणि त्यांची यादी जर करायला गेलो तर ती वाढतच जाईल. पण याहूनही मोठं दडपण त्यांच्यावर होतं ते म्हणजे चार लोक काय म्हणतील या गोष्टीचं दडपण.
आपल्या आईबापच बघा, होम लोनचा 30 ते 50 हजार रुपयांचा त्यांचा EMI असतो. गाडी आणि इतर खर्च, EMI यांचे अजून 30,000 रुपये जात असताना पगार त्यांचा फक्त लाखभर रुपये असताना सुद्धा ते लेकरांच्या लग्नामध्ये सहज 20 लाख रुपये खर्च करतात. म्हणजे स्वतःच्या संपत्तीच्याही 20 पट अधिक खर्च ते करत असतात आणि याला मी बिंडोक दर्यादिली म्हणतो. अंबानी परिवार मॅरेज डिप्लोमसीच्या गोंडस नावाखाली स्वतःची सॉफ्ट पॉवर एस्टॅब्लिश करत आलेत. मुलांचं ब्रँडिंग, मार्केटिंग आणि त्यांचं पोझिशनिंग करत आलेत. माझ्यानंतर माझ्याच मुलांची पायाची धूळ तुम्हाला झाडायची आहे हे खाऊ पिऊ घालून सांगण्यात ते कोणतीच कसर बाकी नाही ठेवत. नाहीतर आपल्या लग्नात बाप टोपी टॉवेल वाटत शाली फेटे घालत राबत असतो, आई मळवट भरत महागड्या साडीला डाग लावत फिरत असते, तरी लग्नात कुणाला आयराची साडी आवडत नाही. आयराची साडी चांगली की वाईट, सिंगल घोडा की डबल घोडा, यावर पाकिटात पैशांचा आहेर किती टाकायचा यावर विचार चालू असताना या लोकांनी आपल्याला किती आहेर दिला होता आपल्या कार्यामध्ये याची उजळणी केली जाते. त्यांनी 501चंच पाकिट केलेलं होतं तर आपण पण 501चंच पाकिट करूया. हांडा कळशी द्यायची का टाकी द्यायची हे फॅक्टर विचारात घेतले जातात आहेर करताना. तर दुसरीकडे लग्नात कुणाचा तरी भातच कच्चा राहतो, कुणाला जिलेबीच मिळत नाही, कुणाला मानाचा घास भरवला नाही म्हणून राग येतो, लग्नात कुरड्या नाहीत करंज्या नाहीत म्हणून राग येतो, तर कुणाला बांगड्या अर्धा डझन कमी भरल्या म्हणून राग असतो. दोन्हीकडच्या बापांची मुलगी जर नवऱ्यासोबत आलेली असेल तर जावई मध्येच फुगून बसतो, जावई नसेल तर मेवणा म्हणजे बहिणीचा नवरा हा बाय डिफॉल्ट फुगून बसण्याची जबाबदारी अंगावर घेतो. जर त्यांना एखादी सून असेल तर ती अजून मेकअपच का करते याचा तिटकारा वराडींना असतो. स्टेजवर वधू आणि वर हे दोघं जण बिचारे सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहत आम्हाला जेवायला कधी मिळतं याची वाट पाहत राहतात. मध्येच कोणी तरुण मुलांचा घोळका एखादा येतो, राडा घालतो, पांढरा रुमाल गळ्यात लावून पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट असा घालून नटलेला कोणीतरी लांबचा मामा येतो. काका नागिन डान्स करायला उतावीळ झालेला असतो. कॅटरिंगवाले पोरं आज तरी जास्तीची टीप मिळेल याचा विचार करत राहतात. तर कोणी हळदीच्या दिवशी रागवलेला असतो, का तर बिर्याणीचा भातच आला, मटणच मिळालं नाही. मध्येच वराडाची बस पंक्चर झालेली असते, नवऱ्याची गाडी ट्रॅफिकमध्ये अडकलेली असते, लग्न कधी वेळेवर लागत नाही. भरोशाचा माणूस शोधायचा असतो आपल्याला, का तर काउंटरवर प्लेट मोजायचे असतात, जास्तीचं बिल लागायला नको. भरोशाचा चुलतने निलत जावई जो कोणी असतो त्याला बसवावं लागतं आयराची पाकिटं सांभाळायला. विशेष अतिथी म्हणून एखादा रील स्टार लागतो, एखादा नगरसेवक किंवा आमदार यावा, ही आपली लग्नासाठीची अपेक्षा असते. एवढं सगळं करूनही हॉलचा वेळ वाढतो, बिलही वाढतं, लग्न होतं, नवरा नवरीचं कोणतंही ब्रँडिंग होत नाही ना कोणत्याही प्रकारे पोझिशनिंग होत नाही, लग्न पार पडतं. मग आई बाप दोन्हीकडचे, मुलाकडचे आणि मुलीकडचेही ते सज्ज होतात पुढील 10 वर्षे या लग्नाचं कर्ज फेडण्याच्या एका महान कार्यासाठी. आपला वार्षिक पगार किती असतो ते सोडा, आयुष्यभराची जमापुंजी जी रिटायरमेंट नंतर मिळते ती सुद्धा 50 लाखाहून अधिक नसते. जरी आपण ती 50 लाख धरली तरी 50 लाखाचे 1% म्हणजे फक्त 50,000 होतात. याचा अर्थ आपण 40 पट कर्ज काढून खर्च वाढवून स्वतःचे आर्थिक आयुष्य किमान 10 वर्ष पाठीमागे नेत असतो. या 10 वर्षांची किंमत, या 10 वर्षांचं कर्ज कितीतरी मोठ्या पातळीवर नुकसान करत असतं याचा विचार करू देण्याची ताकद बॉलिवूडच्या सिनेमांनी कधीच मारून टाकलेली आहे.
पण त्याच बॉलिवूडचं प्रतिनिधित्व करणारा आमिर खान पहा, जावई चड्डी बनियानमध्ये आला तरी त्याची इज्जत गेली म्हणून तो रुसवाव धरून बसला नाही. हजारो कोटींचा गल्ला जमवणारे सिनेमे आहेत आमिरचे. तो सहजपणे आपल्या मुलीच्या लग्नात 200 कोटी रुपये खर्च करू शकला असता, पण त्याने ते नाही केलं. ते चार लोक आता आमिरला काय बोलत असेल याची मला आता कल्पनाच करवत नाही आहे. बरं, वरतून आमिर हा मुलीचा बाप, त्यानं मान खाली घालून फिरण्याऐवजी हिंदू जावई करून घेताना अख्ख्या लग्नामध्ये तो त्याच्या दोन्ही माजी बायकांसोबत मनसोक्त वावरत होता. यामुळे ना त्याच्या व्यायाला काही वाईट वाटलं ना त्यांची इज्जत गेली. अगदी आमिर दोन्ही बायकांचे एकमेकींना भेटून आलिंगन घेत होता तरी सुद्धा कुणाला वाईट वाटलं नाही. या सर्व गोष्टींचा जो प्रभाव असतो तो हळूहळू झिरपत अनुकरणाच्या रूपाने का होईना कनिष्ठ मध्यम वर्गावर होऊ लागलेला आहे. आपल्या हक्काच्या जमिनी याच गर्भश्रीमंतांना विकून नव्याने श्रीमंत झालेली लोक हे आता अशाच उधळक्या संपत्तीचं निर्लज्ज प्रदर्शन करू लागलेत. अशी लग्ने स्थानिक राजकारण्यांना स्वतःच्या PR events म्हणून सोयीच्या पडतात. म्हणून अंबानीच्या लग्नाला जर मोदी येत असतील तर आमच्या लग्नाला किमान एक 50 कोटीचा आमदार तरी यायलाच हवा. आणि तो येतोही. तो नुसता येत नाही तर तडाखेबंद भाषणही ठोकून देतो. लग्नाआधी प्री वेडिंगचा सोहळा असतो तसा प्री वेडिंग शूटचा प्रकारही होत असतो. प्री वेडिंग शूटचं पॅकेज लाख रुपयांपासून सुरू होतं. हा फोमो आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट. आपण जर लग्नात प्री वेडिंग केलं नाही तर फार्म हाऊस घेतला नाही तर आपली पत कमी होईल याची भीती सतावत असते अनेकांना. आपण आयुष्यात फार काही करू शकलेलो नाही किंवा यापुढे फार काही करू शकणार नाही याची प्रबळ भावना मनी तयार झालेले लोक हा लग्न सोहळा एका गोष्टीचा आधार घेऊन स्वतःला a king for a day याच्यासारखं स्वप्न जगण्यासाठी वाट मोकळी करून देतात. या सर्वात आपण ज्या दोन मोठ्या समस्या दुर्लक्षित करतोय त्या खूपच विदारक आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर आजवर जे काही रिसर्च पेपर्स प्रकाशित झालेत त्यात समान पद्धतीने आढळून आलेल्या निष्कर्षांमध्ये शेतकरी बापानं आपल्या मुलाच्या अथवा मुलीच्या लग्नासाठी घेतलेलं कर्ज, आपल्या लेकरांचं लग्न थाटामाटात व्हावं याच स्वप्नात असलेला किंवा दडपणात असलेला शेतकरी बाप जेव्हा लग्नासाठी ठेकेदाराकडून कर्जाची उचल घेतो तेव्हा ते कर्ज फेडण्यासाठी हाच ठेकेदार गरीब शेतकऱ्यांना त्यांच्या इतर कामांसाठी राब राब राबवून घेतो. भारतात संविधान लागू होण्यापूर्वी सालगडी ठेवण्याची प्रथा होती. आता सालगडी नसतात. आता लग्नासाठी घेतलेल्या कर्जाला फेडण्यासाठी राबणाऱ्या बापाला लग्नगडी म्हणतात. या लग्नगड्यांची कुठेच खबरबात नसते. खबर आली तरी ती आत्महत्येच्या चौकटीतच असते. आपणही ती आत्महत्या म्हणून मोकळे होतो. पण एक विसरतो, एका अदृश्य सामाजिक दडपणामुळे झालेली ती हत्याच असते. आणि त्याच वेळेस महागड्या लग्नाच्या खर्चाने डोळे दिपून गेलेले आपण सर्व लोक हे साफ विसरून जातो की मुकेश अंबानीला सरकार लाखो कोटींचं कर्ज माफ करून देते, बँकांची कर्ज बुडवण्याची परवानगी देते, जे जे ओरबाडता येईल ते ते ओरबाडू देते. त्यातूनच ही श्रीमंती आणि संपत्ती कमावून आलेली आहे. याचा विचार एकदा तरी करून पहा, मग थोडा ताळमेळ लागेल. मध्यमवर्गीय लोकांसाठी लग्न करणं, घर खरेदी करणं हा त्यांच्या आयुष्याचा महत्त्वाचा खर्च आणि गुंतवणूक असते आणि त्यांची कर्ज कुणीच माफ करत नाही.
जाता जाता फक्त एकच सांगेल की डोळे दिपवणारे सोहळे फक्त एवढ्यासाठीच असतात की ते पाहणाऱ्यांचे डोळे आणि मेंदू इतके दिपले पाहिजेत की त्यांनी त्यामागचे प्रश्नच कधी विचारायला नकोत. मार्केट कुठूनही का होईना आपल्याच ताब्यात ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न विजयी व्हावा हाच तो प्रयत्न असतो. आपल्या पंतप्रधानांना मणिपूरला जायला वेळ मिळत नाही, पण ज्या अंबानीवर राहुल गांधींना टेम्पो भरून पैसे दिल्याचा आरोप केलाय त्याच अंबानींच्या मणिपूरमध्ये जायला आणि लग्न साजरं करायला मोदींना वेळ असतो. पण आपण तो प्रश्न कधीच विचारत नाही. का? कारण आंधळ्यांच्या जगात दिसत नाही आणि बैऱ्यांच्या जगात ऐकूही येत नाही. असो, मुलींच्या जन्माचं स्वागत हे त्याच दिवशी होईल ज्या दिवशी लग्नाचा खर्च हा कमी होईल. नमस्कार, मी वैभव छाया.